नामांकित शाळा त्रिमूर्ती पब्लिक स्कूल, ढोर जळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील इयत्ता तिसरीतील विद्यार्थ्यांचा शाळा बदल करून मिळावी या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून पालकांनी प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, नंदुरबार यांना दिले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, कार्याध्यक्ष बिरबल पावरा, आकाश तडवी, योगेश रावताळे, हिरालाल वळवी, प्रकाश गावित, मणिलाल गायकवाड, भास्कर गावित, कालुसिंग कोकणी, दिलीप गावित, अरुण भंडारी, गोपाल भोसले, राजू गावित, फिलिप गावित, प्रकाश रावताळे, राकेश वळवी, शिलवान कोकणी, विक्रम कोकणी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. ढोर जळगाव येथील शाळेत इयत्ता तिसरीच्या शैक्षणिक, आरोग्य आणि इतर विविध प्रकारच्या समस्या बघायला मिळाल्या आहेत. विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती असमाधान आहे. इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांना मराठी सुद्धा वाचता येत नाही, म्हणून एकूण विद्यार्थी शाळेतून काढून घेतले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे पालक आपल्या विद्यार्थ्यांना इतर शाळा बदल मिळावी म्हणून मागणी करीत आहेत. पालकांच्या विद्यार्थ्यांच्या विविध समस्यांबाबत अनेक वेळा तक्रारी व पाठपुरावा करूनही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगती, आरोग्य सुधारणा व इतर बदल झालेला दिसून येत नाही, म्हणून पालकांची तीव्र नाराजी असून सदर शाळेतून विद्यार्थ्यांना अन्य शाळा बदलून द्यावी म्हणून पालकांची पूर्णपणे सहमती आहे. शाळा बदलून मिळाली नाही तर पालक आपल्या विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाहीत अशी भूमिका घेत आहेत. म्हणून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये, नामांकित शाळा त्रिमूर्ती पब्लिक स्कूल ढोरजळगाव येथील शाळेऐवजी हस्ती Public School and Junior College Dondaicha व आत्मा मालिक इंग्लिश मीडियम स्कूल पुरणगाव येथील येवला शाळा इयत्ता तिसरीतील विद्यार्थ्यांसाठी तात्काळ बदल करून मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून पालकांनी प्रशासनाकडे केली आहे. सरकार प्रति विद्यार्थ्यांमागे एका वर्षाला 1.5 लाख रुपये शाळेला देते, तरी आदिवासी विद्यार्थ्यांना सुविधा मिळत नाहीत. 9वीच्या मुलाला मराठी वाचता येत नसेल तर शैक्षणिक प्रगती दिसून येत नाही. या शाळा फक्त पैसे कमावण्यासाठी सुरू केल्या आहेत, म्हणून अशा शाळा सरकारने बंद कराव्यात अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली आहे.
नामांकित शाळा त्रिमूर्ती पब्लिक स्कूल, ढोर जळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांना अन्य शाळा बदलून मिळावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या पालकांची सुद्धा मागणी आहे. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने शिकवलं जात नाही, अजिबात त्यांची शैक्षणिक प्रगती दिसून येत नाही. आरोग्यविषयक समस्या आहेत, इतर भरपूर समस्या आहेत. सरकार जर या संस्थावाल्यांना 1,50,000 रुपये म्हणजे 1.5 लाख रुपये प्रति विद्यार्थी देत असतं. मग हा पैसा जातो कुठे? हे संस्था चालक हा पैसा वापरतात का आमच्या विद्यार्थ्यांसाठी, हा प्रश्न निर्माण होतो. एवढा पैसा जर सरकार खर्च करत असेल तर आमच्या विद्यार्थ्यांना तशा सुविधा पुरवायला पाहिजे आणि आमच्या विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक प्रगती दिसून आली पाहिजे, परंतु तसं अजिबात या शाळेमध्ये दिसून येत नाही. म्हणून पालकांनी आज निर्णय घेतलाय की त्या शाळेमध्ये आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना पाठवणार नाही आहेत. म्हणून वरिष्ठांनी या आदिवासी विकास विभागामधले जे कोण माननीय आयुक्त आहेत, प्रकल्प अधिकारी साहेब आहेत, यांनी तात्काळ निर्णय घ्यावा आणि या विद्यार्थ्यांना दोंडाईचा किंवा येवला येथील शाळा बदलून मिळाव्यात अशी आमची संघटनेची मागणी आहे आणि पालकांची सुद्धा मागणी आहे. जोपर्यंत शाळा बदलून मिळत नाही तोपर्यंत आमचे आदिवासी पालक त्या शाळेमध्ये आमचे विद्यार्थी पाठवणार नाही आहेत. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.